मनोज जरांगे यांना डीडी म्हणजे देवेंद्र द्वेषाचा रोग झाल्याची टीका करणाऱ्या भाजप आमदार प्रसाद लाड यांच्यावर जरांगे यांनी आता जोरदार टीका केली आहे. ते म्हणाले की हा कोण बांडगुळ, आता माझ्या नादाला लागू नको. तू किती पैशावाला आणि किती करप्ट आहे. तू जात विकून घर मोठं करणारी औलाद आहे. मी तुला काय म्हटलंय का? तू देवेंद्र फडणवीस यांचं पाय चाट नाहीतर काही कर, आमच्या नादी लागू नको, असं जरांगे यावेळी म्हणाले.
आम्हाला काय देणं घेणं नाही ना. आमच्या गोरगरीब मराठा ढवळाढवळ करू नको. तुला मागात पडन ते लाड्या का कोण आहे तू? हा, लाड्या आणि गुलाबी जमत नाही मायापाशी. हा, असले झिंगूर झांगूर लय येते लय जाते. हा, तू मला तसल्या मला म्हणजे मला डोकं गरम करायचं काम नाही करायचं. तू तुपल्या अवकाशात राहायचं. मी तुला बोललो नाही, तुपल्या कुटुंबाला नाही. हा, तुपला बाप कुठं असतो, तू कुठं असतो, तू कुठं असते, तुपल्या कुटुंब कुठं असतं मी काढत नाही, कारण मला तुमचा आदर आहे मराठ्यांच्या मोठ्या नेत्याचा. पण तू जर रोग झाले आणि कुठं काय झाले, मला डीडी झाला आणि कोई बोचा झाला कोणता सांगत जातो नको मला तू. हा, तू माया नादी लागू नको, तुला मी सरळ सांगतो. तू देवेंद्र फडणवीस संग मोठा होय, मंत्री होय, आमदार होय, तुला शुभेच्छा आहेत आमच्या. हा, तू त्याचा रोज गु खाताय तरी शुभेच्छा आहेत आम्हाला तुपल्या. आमच्यामध्ये ढवळाढवळ करू नको, आमच्या लेकराचं वाटोळं झाले. तुला एवढा राग येतो ना, कोण येतो हरामखोर भांडगुळ, तुला एवढा राग येतो ना, ज्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेत का, त्या कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या पोरांच्या भरत्या असे 400 ते 500 पोर आहेत, त्यांना ठाण्याच्या एसपी न कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं असून बाहेर काढ ओपन मध्ये टाकलंय. तुला जर मराठ्याची काही आस्था असेल ना, तू जर मराठ्यांच्या रक्ताचा असेल ना, ते देवेंद्र फडणवीसने का केलं विचार त्याला. माकडा कुठे शेण खातो आणि कुठे बोलतो, त्यांनी एक आमदारकी दिली म्हणून चाटीतो का त्याचा तो का भंगार सगळ्या दुनियाचं? तू माया पोराचे वाटोळे झाले, तुला काय होतंय? हे पोरगा आला आता कुठे रे ते? चल इकडे, हे दे प्रमाणपत्र तो, चल ये इकडं. थांबा रे लाड्या, असं असतं माझ्याकडे डायरेक्ट बाप दाखवणं श्राद्ध घाल, असं काम असतं. तुझ्यासारख्या थुके चाटीत नाही का मी देवेंद्र फडणवीस? चल दाखव, चल घे इकडं. बघ हे ठाण्याहून आलंय. ए लाड्या गचपाने मराठ्याचं गुकवर खातो मोठा होतो. हे बघ, हे पोरग, याचं नाव आहे सखाराम रामचंद्र ढोणे, जिंतूरचा आहे, परभणीचा. ह्यो पोलीस भरतीत आहे, बरोबर का? ठाण्याला नंबर लागलाय. याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे, हे प्रमाणपत्र घेत नाहीत. ते काय म्हणतो तो देवेंद्र फडणवीसचा SP, 400 पोरं आहेत असे मराठ्याचे, ओपन मध्ये जाय नाही तर रिजेक्ट करतो तुला, जाय घरी. मारतो का 400 पोरं? ए देवेंद्र फडणवीसची बाजू उचलणाऱ्या दलिंदर दलिंदर दुनियाचा सगळ्या तू माकडा, मला जातीसाठी जीव तळतोय मा, तो हा देवेंद्र फडणवीस मोठा करायसाठी जीव तळतळायला लागलाय आणि मा जात मोठी करायसाठी जीव तळतळतोय. कशाला तळतळायला घेतो रे भंगार? आणि सांगायला लागला आम्हाला कोणता रोग झालाय काय झालाय. त्या देवेंद्र फडणवीसचा बघ ना, पॅन्टी शर्ट काढून त्याला कोणता रोग झालाय.
मारतो का मग पोरं मराठ्याची? मराठे परवडायचे नाही तुला. कोण लाड्या का गोड्या आहे तू कोणचा? परवडायचे नाही तुला. मी स्वाभिमानी म्हणून असं कचाकच बोलतोय. मला जात मोठी करायची झालं त्या पोराचं वाटलं. कशाला दिलं रे सीबीसीतून 10% आरक्षण? देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस करतो बार बार. ही तळतळी आमची. लावते पोरं घे सीबीसीतून. तुला सगळे बोललेले शब्द मागे घेतो मी. घे ते पोरं, 200 का 400 पोरं आहेत ते, त्यांचं कोण बी प्रमाणपत्र आहेत, ईसीबीसीतून फॉर्म भरलेले आहेत, ईडब्ल्यूएस मधून भरलेले आहेत. त्यांना डायरेक्ट सांगितलंय, हे पोरग साक्षीदार आहे, त्याचं नाव सुद्धा घेतलंय मी. त्यांना सांगितलंय ओपन मधून भर, रिजेक्ट करतो नाही तर तू. कशाला प्रमाणपत्र दिले तो देवेंद्र फडणवीस सरकारनं आम्हाला? प्रमाणपत्र नसणारा लाभ घेता भंगार IAS दर्जाचे अधिकारी झालेत. आणि इथं आमच्याकडे ओरिजिनल प्रमाणपत्र असून तुम्ही आमचे पोरं रिजेक्ट करून घरी पाठवायला लागला. आणि लाड्या आणि गोड्या कोण आहे तू? तो थुतार तरी बघत का आम्ही कसले ते? तो तोंडावर मुत्त म्हणलं तरी एक मराठीचं मुतायचं नाही. तो थोबाडच बघत नाहीत आम्ही. ज्याच्याकडे थोबाड बघत नाही ते कशाला थुकासाठी रे बरंच? तुला लय प्रेम आहे ना देवेंद्र फडणवीस लग्न कर. इथं माझ्या मराठ्याला त्रास देऊ नको उगाच उगाच. हा, मी जर चुकलो विनाकारण देवेंद्र फडणवीसला बोललो तर मग बोल. विनाकारण आम्ही त्याला 50 बारे सांगितलं, तेव्हा राजेंद्र राऊत एक आमदार होता. आमचे ते शत्रू नाहीत, आमच्या कामं करा.